नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. कुंभमेळ्यापूर्वी शिर्डीतील विकास कामे पूर्ण करा, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम. भाविकांच्या सोयी सुविधांना सर्वोच्च प्राधान्य, शिर्डी विमानतळ विस्तार रस्त्यांच्या कामांना गती देण्याचे निर्देश. कुंभमेळा पूर्वतयारी बैठक संपन्न. शिर्डी, दिनांक सोळा. आगामी नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शिर्डीत येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी सुरू असलेली विकास कामे निर्धारित वेळेत पूर्ण होणे आवश्यक आहे. शिर्डी विमानतळ विस्तारीकरण व रस्त्यांच्या कामांचा वेग वाढवून ती कुंभमेळ्यापूर्वीच पूर्ण करावी, तसेच गर्दीचे नियोजन करताना प्रशासकीय सोयीपेक्षा भाविकांसाठीच्या सोयीसुविधांना सर्वोच्च प्राधान्य द्यावे, अशा सूचना नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरणाचे अध्यक्ष तथा नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी आज येथे दिल्या. तसेच आगामी नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्याच्या दोन हजार सव्वीस सत्तावीस अनुषंगाने शिर्डी शनी शिंगणापूर येथील भाविकांच्या गर्दी नियोजनाबाबत साईबाबा मंदिर सभागृहात आयोजित आढावा बैठकीत डॉक्टर गेडाम बोलत होते. यावेळी कुंभमेळा आयुक्त शेखर सिंह, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी जीपा आनंद भंडारी, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरक्ष गाडीलकर आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.